रस्त्याने एक अंध चालले होते, त्यांना एक मदत म्हणून श्रेयाच्या बाप्पांनी घरात बोलवून घेतलंय. तर ते रोज जातात, पण मी काही जास्त माझ्याकडे नव्हते म्हणून मदत करण्यासाठी म्हणून मी केली नाही. पण आज हे होते घरी, नेमके ते आलेत. तर रोज असं ओरडतात रस्त्याने, तर मी तुम्हाला दाखवते.
हो, करतोय.
कसला व्यवसाय करतो?
मी ई सेवा चालू केलं आहे.
ई सेवा.
हो.
मी चहा आणते.
ई सेवा तू असं कसं हँडल करशील?
अं, त्याच्यामध्ये मी सगळे डॉक्युमेंट काढून देतो, तुमचं सिम ॲक्टिवेशन करून देतो.
हम्म.
जिओचे सिम कार्ड, परत तुमचं इन्शुरन्स करतो. कुणाला क्रेडिट कार्ड पाहिजे असेल तर ते देतो.
बरं, तुझं काय ॲडव्हर्टाइजमेंटसाठी काय केलं आहे का तू? कार्ड वगैरे तयार केलं?
मला तुमचा नंब तुमचा नंबर मिळेल का?
देतो ना मी नंबर तुला.
हां, तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
बरं, काय काय करतो ते पण ते व्हॉट्सअपला टाका.
आणि हां, त्या त्या पोस्टरमध्ये सगळं आहे.
ओके.
हां, काय नंबर आहे?
Five zero four four eight three zero eight search.
आणि ॲक्च्युली मला ना, मी आता तुम्हाला डोनेशन वगैरे जे जमा करतो आहे ते ॲक्च्युली मला टपरी बनवायची आहे.
बरं.
पण मला महानगरपालिका म्हणाली की आम्ही जागा देतो, टपऱ्या देत नाही.
बरं.
तर त्यासाठी मी डोनेशन जमा करतो.
मग कितपत डोनेशन जमा झालं आहे तुझं आत्तापर्यंत?
नाही, अजून तरी टपरीसाठी नाही झालेलं एवढं, पण लोक देत नाही कोणी. व्हॉट्सअप चालू आहे का?
हां, व्हॉट्सअप चालू आहे माझं.
हां, पाठवला.
रुपये मोबाईल बघ माझं तुझं हे.
धर एक मिनिट, मी चहा आणते.
म्हणजे आता तुला टपरीसाठी फक्त डोनेशन पाहिजे आहे.
हो. हो.
तुझा व्हॉट्सअप जो नंबर तो नंबर टाकला आहे ते तो फोनपे आहे का तुझा?
फोनपे नाही आहे ते त्याला.
मग
फोनपेचा दुसरा नंबर आहे.
मग तो फोनपेचा नंबर बी टाक मला. म्हणजे कॉल व्हॉईस कॉल नाही बोलले तरी सांग सांगितलं तरी चालेल.
हं, एकच मिनटं.
नम सतीश वाघ.
तुमचं नाव काय आहे?
नऊ तीन सात तीन नऊ आठ छे चार एक छे.
हं, पाठवला.
बरं, हा तुझा व्हॉट्सअपचा नंबर आहे का?
हो.
मग त्याच्यावर फोनपे वगैरे पण आहे?
हो, अ, नाही, व्हॉट्सअपचा नंबर दुसरा आहे.
हा फोनपेच आहे तू आता टाकलेला?
हां हां, त्या फ फोनपेचा पाठवला.
बरं बरं, ठीक आहे. बरं, मी माझं पण एक ब्लॉगचं चॅनल आहे बरं का, यूट्यूब ब्लॉगचं.
हं, बरं, हा, एक मिनटं, तुम्ही ब्लॉगर आहे?
हां, यस.
मला एक हेल्प कराल?
बोल ना.
मला ना आता हे जे मी कामं करतो आहे, ॲक्च्युली मला व्हिडिओ वगैरे, माझं चॅनल आहे, पण मला त्याच्यावर एडिटिंग वगैरे करता येत नाही आणि मी अजूनपर्यंत काढलेलं नाही आहे.
एडिटिंग नाही नाही नाही, एडिटिंग करायला मला तेवढा वेळ भेटत नाही, कारण मी आता ऑफिसमध्ये जातो, तर माझे मिसेस बघतात ते.
हां. हं, हं. अच्छा.
आणि एडिटिंग तुला मॅनेज करावं लागेल स्वतः. मी तू तुझं व्लॉग काय करू करू शकतो जसं असतं तुझं हे पॅम्पलेट मी आहे ना सोशल मीडियावर टाकल.
हं. हां.
हां, आणि सांगाल की त्यांना की ज्यांना जमत असेल त्यांनी मदत करा. तुझा फोनपे सग नंबर सगळं.
हां, म्हणजे हां, नाही नाही जसे की आता मला तुम्ही आता हे जे माझे डॉक्युमेंट आहे, तुम्ही आता मला कसं शंभर दोनशे रुपये देता, पण असं न दे देण्यापेक्षा तुम्ही मला हे डॉक्युमेंट माझ्याकडून घ्या, करून घ्या आणि मला त्यातनं जरा मोठी अमाऊंट द्या मग, असं म्हणतोय.
हं, हं. हां, मग ते अरे तेच मी रिझन काय सांगतो आता, मी करणार नाही ना, मी एकटा थोडी ना सगळे डॉक्युमेंट करू शकतो.
हां.
तर ज्यांना लागेल ते तुझ्याकडे येतील ना.
हां.
बस. हां, अशी मदत किंवा तशी मदत, दोघीपैकी कुठलीही पद प्रकारची मदत.
हां. तुम्ही करू शकता.
बरं, मी ते मी सांगाल नक्की शंभर टक्के तुझ्यासाठी.
हां.
ओके.
हो.
आणि
तुमचं चॅनलचं नाव काय?
Rupali satish wagh आहे.
Rupali Satish चॅनलचं नाव आहे का?
Wagh. हम्म. म्हणजे फॅमिली व्लॉग्स आहे.
अच्छा. Rupali satish wagh.
हो,
Rupali satish wagh.
हे का?
हां, बस बस.
बरोबर?
हां.
करू सब सबस्क्राईब करतो तुम्हाला.
हां, करून टाक.
<laughs> किती झाले तुमचे?
आमचे चाळीस हजार आहे.
चाळीस?
जवळपास नाही, अजून होत आहेत.
होत आहे.
थोडंफार दिसतं का तुम्हाला?
हां, मला उजेड वगैरे कळतो.
उजेड कळतोय का?
हां, मी सुदामेचे वगैरे व्हिडिओ बघतो.
सुदामा.
सुदामे, सुदामे, अथर्व.
हां, सुदामे सुदामे. हां,
हो हो हो.
अथर्व सुदामे, सुनंदन लेले.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, चहा घे.
चहा घ्या.
कशात दिलंय?
कप कपमध्ये
कपमध्ये.
मला प्लेट द्या ना वहिनी.
इधर.
कसं, प्लेटमध्ये का?
हां, स्टीलच्या प्लेटमध्ये द्या वतूनच.
बरं, मी तुझ्यासाठी तेवढं करू शकतो बरं का.
हम्म.
मला मी तू येतानाच बघितलं होतं मी तुला.
हां हां.
रुपाली पण मा- म्हणजे माझी मिसेस पण बोलल्या की रोज जातो येतो तुझं कर.
बघा, मोबाईल साईडला ठेवा एक मिनिट.
हां. थोडंसं गार होते का, कारण गरम असेल.
गार होऊ देऊ का?
हां, आणि थोडं पाणी द्या.
बरं ठीक आहे.
काय मी लेलेला आपल्या काय नाव सु- सुदामेला पण भेटलो होतो की मला पण माझी मदत कर बाबा, नेमकं अशी मदत करू शकतोस का वगैरे.
हम्म, हम्म.
हां.
नाही, माझ्याकडून होईल तेवढं करेल मी.
हम्म.
म्हणजे मा सोशल मीडियावर तर टाकून शकतो तुझ्यासाठी तरी, तेवढं तेवढं करू शकतो मी.
कसं मला ना. हां हां हां.
आता मग कोणाचं काय आहे त्याचं पर्सनल, त्याचा पर्सनल विषय आहे.
पर्सनल आहे हां. परत तुम हां, परत मी अं, किशोर किशोर नाही का किशोर,
हे घ्या, पाणी घ्या.
हम्म,
त्यांना पण भेटलो होतो.
तुमचं आहे का?
किशोर तांदळे, त्यांना पण भेटलो होतो.
हम्म. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तू म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी करतोय तू.
हम्म.
अं, आणि लोकांनी थोडंफार सपोर्ट करेल तुला, करतील तुला.
हां, माझं मेन म्हणजे आता टपरीच पाहिजे मला, कारण अशी लोक मला कोणी भेटत नाही, मला हे भेटणार.
हम्म. अरे, टपरी कुठं टाकणार तू?
मी विश्रांतवाडी अ, फुलेनगरच्या तिथे.
जवळपास.
हां.
फुलेनगरला मित्र आहे तुमचा.
हं, दे इकडं.
आता पण एका सरांचा पासपोर्ट करून दिलाय मी.
बरं, म्हणजे पासपोर्ट तू स्वतः करतो जाऊन का?
हो.
म्हणजे का तू फॉर्म बस सबमिशन करतो?
फॉर्म फॉर्म सबमिशन करतो मी.
हां, पासपोर्ट काय ऑनलाईनच आहे सध्या.
हां, फॉर्म सबमिशन करतो आणि त्यांना अपॉइंटमेंट वगैरे बनवून देतो, म्हणजे बनवून देतो, स्लिप वगैरे पाठवतो.
बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मी मा मी माझे तर सांगाल मी तसं अं, तुला कॉ कॉन्टॅक्ट करायला जर कोणाला काही गरज असेल याच्यामधले काही गोष्टींची तर.
हां. हां.
मला पण उशीर होतो आहे ऑफिसला.
हां चालेल, तुम्ही एवढं द्या त्यांना.
एकच मिनिट हा.
नाव काय तुझं?
आशिष बन.
आशिष बन.
हो. तुम्हाला पण माझी लिंक पाठवली.
ओके ओके, करतो मी सबस्क्राईब करतो तुला.
अजून काही सबस्क्राईब नाही, <laughs> एक पण नाही.
नाही, ठीक आहे ठीक आहे, काही नाही असं.
शून्यापासूनच येतात सगळे वरती.
हां, सगळे सुरू शून्यापासूनच चालू होतं.
हा.
चांगली गोष्ट, तू काहीतरी करतोय.
काय काय करताय ते म्हणजे?
हं?
म्हणजे
ते स्वतःसाठी अं, त्यांना आता आता कसं होतं, प्रत अं, अंध व्यक्त्यांना जॉब खूप कमी प्रमाणात भेटतात आणि तो स्वतःचाच बिझनेस चालू करायचा विचार करतोय, पण त्यासाठी पैसा उभारण्याची गरज आहे आणि तो त्या परिस्थितीत नाही आहे की पैसा उभारू शकतो.
हम्म. तुम्ही एकटेच आहे का, आई वडील वगैरे?
आई बाबा गावाकडे असतात.
गावाकडे असता का?
हम्म.
ठीक आहे, चहा घे.
एकच मिनिट हा, ठेवतो मोबाईल.
तू आता कुठं जाशील जाताना?
मी आता आता फिरणारच आहे डोनेशनसाठी.
डोनेशनसाठी.
मग राहता कुठे इथं तुम्ही?
कसं आहे, शांतीनगरमध्ये, टँक रोडला.
द
हां हां.
गरम असेल.
सोडा सोडा. ब्लॉगर आहेत, तुम्ही त्यांना ओळखत असाल.
हं. काय नाव आहे?
गिरी गजानन.
गिरी गजानन?
हम्म.
हा.
नाही.
नाही नाही, असलं कुठं हमेशा शोधतो मी गिरी गजानन गजानन असेल, बघितलं असेल मी, कारण ब्लॉगर भरपूर आहे ना, त्यामुळं.
फॅम ते पण फॅमिलीचेच आहेत, म्हणजे फॅमिली ब्लॉगर. हा. हा, ते तिकडचे आहेत, परभणी साईडचे आहेत.
बरं बरं.
आणि एक राहुल पाटील म्हणून आहे, राहुल दादा.
हं. राहुल दादा.
हा.
राहुल दादा तो ते टोपीवाले.
टोपी टोपीवाले, हा.
ते राहुल दादा कोण लागतं तुमचे?
माझे कोणी नाही, ओळखीचे आहेत.
ओळखीचे आहेत का?
हा. ते पण लातूरकडचे आहेत ना.
हम्म.
हं, बघतो आम्ही त्याचे ब्लॉग.
बघतो ना आम्ही.
हा, पण सगळे व्हिडिओ सांगलीचे करतो.
हां, नाही त्यांनी एक एक एका एका कमेंटला, आमच्या एका व्हिडिओला पण त्यांनी पण कमेंट केलेली.
<laughs>
आम्ही फॉलो पण करतो त्यांना.
हम्म हम्म.
काय ते?
हे दाखव पॅम्पलेट. हे पॅम्पलेट आहे त्यांचं बरं काय.
ओके. हां हां.
आणि जर कोणाला याच्यातल्या कुठल्याही गोष्टीची गरज भासत असेल, म्हणजे आता यात काय काय आहे, पासपोर्ट आहे, इलेक्शन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, प्रोव्हिडंट फंड आहे.
हां. हां हां. हं.
म्हणजे तुम्ही असं डोनेट नाही करू शकत तर अशी कामं करून तरी त्यांची मदत करा.
हा.
हां, तुम्ही डोनेट नाही, मला वाट लोकांना काही काही लोकांना हं.
आम्ही आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला हे करत नाही, म्हणजे तुम्ही मला पैसे पैसेच द्या वगैरे असं नाही.
हां हां नाही, ते तो फक्त पैसे मागत नाही आहे. डोनेट नाही करू शकता तर अशी कामं काढून काढून किंवा करून त्यांच्याकडून घेऊन तुम्ही अशी मदत करू शकता त्याला.
करून. हं, हं.
आणि त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे तर एखाद्या माणसाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही मदत करू शकता तर नक्की करा.
हं.
छान झाला वहिनीचा.
तर हे मी यांना कालपासनंच, म्हणजे काल पण मी आवाज ऐकला होता तुमचा, पण म्हणजे माझ्याकडे असं काही नव्हतं देण्यासारखं नाही का, म्हणजे तुमच्या तुम तुम्हाला, म्हणून मग मी थांबवलं नाही.
नाही, पण मी काल लवकर.
म्हणलं जर उद्या आले तर मी यांना सांगेल. तर आज तुमचा नेमका सकाळी सकाळी आवाज आला नाही, यांचं ऑफिसला जायचं टायमिंग बरोबर. आता आता यांना ऑफिसलाही जायचं आहे, तर म्हणलं
कुठं ऑफिस आहे?
मी स सूत्र स स्वारगेटच्या पुढे माझं ऑफिस.
यांचं ऑफिस.
कुठं?
हं.
पलीकडं पंचमीच्या तिकडे का?
हां, पंचमी तिकडं.
हम्म, हम्म. ते टेकिंग ट्रॅक वाले पण ओळखीचे आहेत का?
कुठले?
यूट्यूबवालेच आहेत ते पण. Trekking tech Marathi YouTube channel त्यांचं.
हां, ट्रेकिंग टेक.
हां.
नाही नाही, ते ट्रेकिंगवाले नाही माझ्या ओळखीचे कोण.
अ, हे हे आहे ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेसचं हे करतात.
हो का?
ते मिळाले तर मग मला असं फिरण्याची गरज नाही. मग माझा अभ्यासावर पण कंट्रोल राहील. कारण मी मी बी एचं ॲडमिशन घेतलं आहे, पण मला झालं काय की त्यांनी जे बुक्स दिलेत ते नॉर्मल बुक्स दिलेत.
हं, आता काय करतोय तू अभ्यासात? हं, हं,
आम्हाला रेकॉर्डिंग दिलं पाहिजे ना ॲक्च्युली, कारण ऐकून पाठ करायचं आहे आम्हाला.
हं, हं. मग तू कसं करतो त्याला आता?
आता टेक्स्ट बुक दिलेत तर आम्हाला भेटा ना कोणी वाचून दाखवणारच. त्यामुळे मला रिटर्न परीक्षेलाच बसावं लागणार आहे, रिटर्नच द्यावं लागणार. कारण अभ्यास बिलकुलच नाही झाला.
मग ते भेटत नाही का असं तुला रेकॉर्डिंगवालं?
नाही ना, ते आणि दिलं नाही, नाही दिलं नाही आहे त्यांनी, भेटतात पण हां, पण जे पुस्त
भेटत नाही का दिलं नाही? भेटतात. कुठला स्टँडर्ड कुठल्या स्टँडर्डचा आहे तू?
फर्स्ट इयरचं आहे, बी एचं.
First year, B A first year.
हो, पण माझं जे आहे ते डिस्टन्समधून आहे, त्यामुळे सिलेबस वेगळं आहे.
हो.
रेग्युलरवाल्यांचं वेगळं असतं, रेग्युलरवाल्यांना देतात.
मग तू तुमच्या शाळा नाही का अशा ज्या ज्याच्यामध्ये तू ॲडमिशन घेऊ शकतो?
नाही ना, शाळा सातवीपर्यंत असतात त्या ब्लाइंड स्कूल.
हम्म.
त्या सातवी पण असतात, तिथं फक्त ब्रेल लिपीचं शिक्षण वगैरे दिलं जातं, ते येतं मला. ब्रेल लिपी झालेली आहे.
बरं, मग आता तुझी मदत मी अशी करू शकतो की मी सोशल मीडियावर सांगून, हां, तुझं अ, जे माझ्या बाबा बिझनेस सेटअप करण्यासाठी काय मदत होऊ शकते तर तुझ्या फोनपेला तुम्ही नंबर देतो फोनपेचा, तो नंबर शो करेल मी की, आणि तुझं नाव आणि नंबर जर शो करतो.
हम्म. हां, तेच ना, हां. बिझनेस आहे मला, बिझनेस हम्म, हम्म, हम्म. हां, आणि ते पॅम्पलेट पण शो करा.
ओके, पॅम्पलेट बी शो करतो.
हां, म्हणजे तुम्ही तुम्ही डायरेक्ट पैसे न देता जरी डोनेशन म्हणून द्यायचं म्हणलं तरी तुम्ही.
हां, मग ते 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 कसं असतं माहिती आहे का, पैसे असलं की माणूस सेल्फ इन राहत नाही.
हां.
आता जर तुझ्याकडून काम करून करून कोणी घेतलं तर तुझं बी सेल्फ रिस्पेक्ट राहील.
हम्म. हां. हां, तेच ना.
हां, पैसे ठीक आहे बाबा, गरज आहे पैशाची, पण पण एकदम न करता असं काहीतरी करता येईल का आपण बघूया पर्याय पर्याय.
पै हम्म. कारण काय आहे, मी आता टपरीसाठी पण डोनर शोधतोय, कारण सा पन्नास आणि साठ हजार रुपये मागितले मला टपरीवाल्यांनीच.
नाही, तू अ, जिद्द सोडू नको, तू चालू ठेव. आ- हे आत्ता नाही झाले तर चार महिन्याने होईल.
हम्म, तेच ना.
काही तुझं नशीब चांगलं असेल तर लोकांनी जर तुला अशीच मदत केली तर तुला महिन्याभरात बी होऊन जाईल.
नाही, ते तर आहे, पण कसं आहे, बरेचसे लोक आता मी आता रोज फिरतो का नाही, आता तुम्ही मला व्यवस्थित बोलता बरोबर आहे, पण बरेचसे लोक डायरेक्ट राजकारणाचे नावं सांगतात मला, तुम्ही ह्यांच्याकडे जा. ते काहीच आम्हाला मदत नाही करत, ते तुम्हालाच नाही करत.
हा, नाही बघू ना आपण, माझ्या नार राजकारण्यांबरोबर बी ओळख आहे.
नाही नाही.
नाही नाही, मी जा सांगणार नाही तुला जाऊ तिथं.
नाही नाही मी अं, आता मी राहतो कुठं, वाडीत.
हम्म,
सुनील टिंगरे, महेश लांडगे, रवींद्र धंगेकर, पर अजितदादा, अं, तुम- नितीन गडकरी यांच्यापर्यंत जाऊन आलो का,
हम्म. मदत नाही भेटली.
काहीच नाही मदत भेटली.
ठीक आहे.
आता हे तर मेन मेनच आहेत ना.
हां बरं ठीक आहे, बघू आपण काय करता येईल ते तुला.
ते तर आहेच.
ते तू नको तू नको जाऊ कुठं आता, बरं झालं राजकारण्यांच्या नादी नको लागू.
हम्म.
म्हणजे राजकारण्यांचे त्यांची कामं असतात भरपूर त्यांच्या मागं, त्यामुळे ते लक्ष देत नाही.
नाही ते आहे.
पण त्यांचा त्यांच्या मा त्यांच्यापर्यंत पोहोचवणारे माणसं असतात, ती जर भेटली चांगली तर तुझं काम होऊ शकतं चांगलं.
हम्म. हां. हा, ते तर आहे.
नाही तर मग आपली मीडिया आहेच, आपले सोशल मीडिया आहेच.
हम्म.
हां, आणि आपले मित्र आहे, आपली फॅन्स आहेत, त्यामुळे ते करतील तुला मदत शंभर टक्के.
हां, तेवढंच एक म्हणावं त्यांना की तुमच्या फॅन्स फॉलोअर्सला असं सांगायचं की आम्हाला पैशाची गरज नाही आहे, आम्हाला तुम्ही माझे कामं चालू करून द्या, म्हणजे मला लोकांना असं मागत फिरण्याची गरजच नाही पडणार.
ओके. बरं बरं ठीक आहे, चालेल. मी तसं करतो. मी तुला पैसे देणार होतो आज, पण मी मला असं वाटतं पैसे देण्यात तुझा अर्थ अर्थ नाही काय.
हम्म. हम्म.
मी अशा पद्धतीने तुला तुझी मदत करतो.
हां, तेच ना.
ओके, चल, thank you.
हां चला, तुमचाही टाईम झाला.
बोलून बरं वाटलं तुझ्या बरं. आशिष, आशिष ना,
<laughs> हो आशिष, एक मिनिट.
हात मिळव.
आशिष.
बरं
चला येतो. तुला काय द्यायचं थोडंफार?
थांब दोन मिनटं, मी तुला देतो मग डोनेशन. तुला पाहिजे का?
हम्म, तुमच्या मनाने.
तुझा फोन पे नंबर टाकू का मग? फोन पे नंबरवर टाकू का?
हा टाक. हा चालेल.
कारण सुट्टी नाही माझ्याकडे.
चालेल. नंबर एकदा कन्फर्म करा मला. आणि जगदीश नाव येईल बघा, जगदीश.
जगदीश का नाव येईल? तुझं नाव काय नाही?
माझं नाव अं, म्हणजे दो माझं जे बर्थ सर्टिफिकेटवर जगदीशच नाव आहे.
नाव नंबर सांग.
Nine से nine three seven three nine eight
Nine three seven three nine eight
six four one six.
six four one six.
One six.
Ashish.
Ashish Shivdas Ban. हां बरोबर आले.
हम्म, बरोबर तोच नंबर आहे.
मला वाटलं जगदीश नाव येत आहे का काय.
चल आशिष, टाकलं तुझ्या ह्याच्यात.
ठीक. हो.
असं स्वखुशीने जे जे भेटतील तुला मी सांगेल त्यांना त्यांची नावं, तुझं नाव.
हां.
ओके, best of luck.
ठीक. Thank you. एक मिनिट हा.
हां, मी सोडतो तुला खाली. चल.
इथं पाणी कसं आणलंय?
हे पाणी, अरे ते वटा धुतला ना सकाळी, घाण होते ना रात्रभर.
हां, एक मिनिट.
खाली पाय दे बरं का.
हो. चप्पल तुटली. <laughs> चल.
हम्म, चल बाय.
बाय बाय वहिनी.
बाय.
थांब थांब थांब, गाडी मोठी गाडी.
माझं माझा युट्यूबला पण सबस्क्राईब करायला सांगा.
यस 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 यस, नक्की करू.
हां.
काय नाव आहे यूट्यूबचं?
हां, मी मला लिंक पाठवली, मी टाकतो लिंक सगळ्यांना.
हां हां.
ओके, चल.
हो, चालेल चालेल.
तरी चॅनलचं नाव काय तुझ्या?
आशिष बन टाकलंय, मग आता तेच बदलाय बद चॅनलचं नाव बदलता येतं का?
बदलता येतं ना.
मला बदलून द्याल?
आत्ता नाही मला पॉसिबल. मी तुला फोन मी तुला फोन करेल वाटलं तर.
वेळ नाही त्यांना ना आता.
नाही, कारण काय किती वेळ लागेल असं? कुठे जायचं, यूट्यूबला ना?
हम्म. हे नाही, यूट्यूब स्टुडिओला जायचं.
YouTube studio.
आहे इकडे माझ्याकडे.
ए बी असोसिएट असं टाकायचं, म्हणजे जे त्याच्यावरती नाव आहे ना पोस्टरवर तेच.
पण त्या चॅनलवर काय व्हिडिओ कसले टाकतात?
जे आता मी बनवून देईल तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे किंवा इन्शुरन्स करेल.
ओके. हां हां हां.
मी अं, जगातला पहिला ब्लाइंड विद्यार्थी आहे
हां
I D
ज्याने इन्शुरन्स वगैरे केलेत
हां हां.
Capital A alpha.
किंवा Passport बनवून दिलाय.
Shift R
okay.
हां,
capital
A B
first blind.
हम्म, हम्म, हम्म.
A alpha.
S C L O Oscar S C L
मग ते व्हिडिओ कशा शूट करतात?
I N D A alpha.
आता लोकांना सांगायचं, कोणाचे आता passport करायचा असेल तर त्याला सांगायचं तुमचं पासपोर्ट आलं ना.
T Tango
जिथे राहता तिथे एकटे राहता का कोणी सोबत असतं?
नाही, एकटाच आहे मी.
हा का?
एक छोटीशी एक room आहे.
Associate
हां हां.
ए बी असोसिएट कर केलं बरं का.
हो. डिस्क्रिप्शनमध्ये ते सेम आहे का? डॉक्युमेंट्सच आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये? कॉपी केलेलं आहे.
Welcome to YouTube channel, बस एवढंच केलेलं आहे तू कॉपी डिस्क्रिप्शनमध्ये ते केलं नाही तू.
तेवढंच केलं का? नाही लिहिलं का?
हम्म, नाही, राहू दे, काय गरज नाही.
डॉक्युमेंटचे नाव असतील ते बस ना तेवढं.
हम्म, बस झालं.
हां, फक्त आपण जे काय लोकांना सांगायचं की इथे इथे चॅ चॅनल आहे ते सर्च करा. पण आपले चॅनल समोर
A delete.
Shift R capital A alpha.
दिसावे म्हणून काय करावं लागेल? तुमचं नाव आता तुमचं नाव कसं लगेच मी सर्च केलं तसं आलं पाहिजे माझं नाव.
हम्म, त्याला मग मीडियाला हे पहिले हे लावावं लागतं, प फॅन वाढ प फॉलोअर्स वाढवावं लागतात मग लवकर.
मग मला द्या करून तेवढं.
हम्म.
मला द्या तेवढं करून मग.
चल ठीक आहे, मी करतो.
हां,
मी जसं जसे फॅन वाढतील तसे तसे तुझे फॉलोअर्स वाढतील. ओके, चल मग आता मला उशीर झाला आहे.
ओके Okay, bye.
Thank you.
तर बघितलं का आता मी ना दोन दिवसापासून ह्या मुलाला बघते, तो रोज असं ओरडत जातो, दिसायला दि दिसत नाही, मदत करा वगैरे असं. पण बरेचसे जण कोणी काही मदत करत नाही. आणि माझं पण मनात होतं खरंच, पण ते म्हणता ना मी करू शकत नव्हते. खूप इच्छा खूप होत होती माझी, यार यार मदत करावा, शट यार पस्तावत होते असं नाही का, म्हणजे मदत करावं म्हणून, पण ती होत नव्हती. म्हटलं यार हे असते ना घरी तर यांनी नक्की केली असती, म्हटलं हे असते घरी तर. तर मग मी जेव्हा हे आता नेमके आज असं झालं, नशीब होतं की त्या मुलाचं <laughs> मुलाचं पण होतं आणि आज हे घरी होते. तर यांना मी सांगितलं, अहो तो मुलगा आलेला आहे बघा, रोज येतो दोन तीन रोज येतो तो दोन तीन दिवसापासून, मी असं यांना म्हटले. तर मग हे म्हटले की थांबव त्याला. मग आम्ही जर बाहेर जाऊन थांबवलं, जसं की त्याला घरात घेतलं आणि त्यांनी जसं काही सगळं सांगितलं. आणि त्याच्या आय डीला नक्की फॉलो करा सगळ्यांनी शक्यतो.
आणि कोणाला मी त्याचा फोनपे नंबर टाकतो आणि त्याचा तो काय करतो ते पण टाकतो.
हम्म.
कोणाला डोनेशन द्यायचं द्यायचं असेल त्याला की बाबा त्याच्या टप त्याला टपरी बांधायची आहे स्वतः स्वतःचा बिझनेस चालू करायला, आणि अंध असल्यामुळे जास्त मदत होत नाही त्याला. पण ज्याला कोणाला मदत करतील त्यांनी मदत करा डोनेशनच्या पद्धतीने किंवा त्याला त्याच्या त्याला काम देऊन, म्हणजे त्याला तो काम, तो त्याचं म्हणणं असं की मला काम द्या जेणेकरून मला जास्त फायदा होईल डोनेशनपेक्षा, तर तुम्ही त्याला काम पण देऊ शकता.
हम्म. हम्म.
जर तुम्ही पुण्यात राहत असाल आणि तुमची त्या त्या का ज्या पॅम्पलेटमधली जी कामं ते कर तो करतो ते तुम्ही क तुम्हाला करायचं असेल तर त्याच्या मद मदतीने तुम्ही करून घ्या. आणि पहिला ब्लाइंड व्यक्ती येतो ज्यांनी पासपोर्टचं पासपोर्ट काढून दिला एक माणसा, आणि भरपूर कामं करतो तो.
इन्शुरन्स काढला होता.
तर तुम्हाला जर जमत असेल तर नक्की मदत करा अशा लोकांना, जेणेकरून त्याचं काहीतरी भलं होईल.
हम्म. तर कळवा.
तर ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट द्या आम्हाला.
आणि छोटासाच होता व्लॉग, छोटासाच होता, तुम्ही नक्की कळवा आम्हाला आणि प्लीज त्याला सपोर्ट करा, जसं जास्त नाही तरी थोडी तरी करा.
चलो बाय, थोडी तरी करा, बाय.
चला बाय. तर यांचाही ऑफिसचा टाईम झाला, त्याच्यामुळं तो थोड्या वेळ तरी आला, बसला आणि आम्ही त्याच्यावर गप्पा मारल्या. तर चला, छोटासा होता ब्लॉग, कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त मदत करा आणि त्याच्या आय डीला फॉलो करा. बाय.